ग्रामपंचायत धामणी येथे PM जनमन शिबिर संपन्न. शहापूर तालुक्यातील कातकरी समाज आजही मागासलेला असून नागरी सुखसुविधांपासून वंचित राहिलेला आहे. यासाठी माननीय दशरथ भाऊ भालके, श्रमजीवी संघटना ठाणे जिल्हा सरचिटणीस यांच्या मार्गदर्शनाखाली श्रमजीवी संघटना शहापूर तालुक्याच्या वतीने माननीय तहसीलदार मॅडम यांना दिनांक 11/9/2023 रोजी संघटनेचे पत्र देऊन तात्काळ कातकरी समाजाला रेशन कार्ड, आधार कार्ड, जातीचे दाखले, आयुष्यमान भारत कार्ड, PM Matruvandana योजना, PM सुरक्षित मातृ अभियान, PM national programme, sickle cell अशा विविध योजनांसाठी शिबिर आयोजित करण्यात सांगितले होते. त्या अनुषंगाने आज दिनांक 6/1/2024 रोजी ग्रामपंचायत धामणी येथे PM जनमन शिबिर आयोजित केले होते. या शिबिरासाठी माननीय हिवाळे साहेब, प्रकल्प अधिकारी व श्रीमती गलांडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली व माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशानुसार श्री AR Jadhav साहेब, सहाय्यक प्रकल्प अधिकारी शहापूर, LB Kirpan साहेब, AA Jadhav sir, प्राथमिक शिक्षक आश्रमशाळा शिरोळ, डॉक्टर श्रीकांत उघडे, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र टेंभा, NG Jadhav, प्राथमिक आरोग्य केंद्र टेंभा, श्रीमती KK Patil, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र टेंभा, DK Barela Tatya तलाठी, श्री अशोक वीर सरपंच, श्रीमती प्रतीक्षा साळवे मॅडम ग्रामसेविका, श्रीमती AA Shinde आरोग्यसेविका धामणी, संगीता घरत आशा कार्यकर्त्या, श्रीमती समृद्धी ठाकरे कारकून, Vishal Harne branch post master Khardi, Shrimati Kunda Pardeshi, VH Bhande आरोग्यसेवक, सरिता मांजे आशा कार्यकर्त्या, श्री योगेश शेने श्रमजीवी संघटना शहापूर तालुका सहसचिव, अरुण धसाडे ग्रामपंचायत धामणी लिपिक इत्यादी उपस्थित होते. श्रमजीवी संघटना, महसूल विभाग, आरोग्य विभाग, आदिवासी विकास विभाग, गट विकास अधिकारी व ग्रामपंचायत सदस्य धामणी तसेच ग्रामस्थ यांच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वीपणे पार पडले. Reporter Yogesh Shene, Mashal news network.